नमस्कार, मी Yash Kulkarni. रांजण या चित्रपटामध्ये मी प्रताप हे कॅरेक्टर केलेलं आहे. हे कॅरेक्टर म्हणजे याचं एका मधू नावाच्या मुलीवर प्रेम होतं. ती मुलगी एक अट घालते की तू माझ्यासाठी ही गोष्ट करून दाखव. मग तो ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी धडपड करतो. या धडपडीत त्याला त्याचे मित्र साथ देतात. त्यांच्याबरोबर तो म्हणजे युक्त्या काढतो. शिवाजी महाराजांच्या युक्त्यानुसार तो वागतो, पुन्हा ती गोष्ट पूर्ण करतो व शेवटी मधुला मिळवतो का नाही हे पाहण्यायोग आहे. तरी तुम्ही ते पाहावं ही आशा करतो आणि चित्रपट तुम्हाला हा नक्की आवडेल.
नमस्कार, मी Gauri Kulkarni. आणि जसं यश म्हणाला की मधू नावाच्या मुलीवर त्याचं प्रेम होतं, तर ती मधू म्हणजे मी. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल अजून जाणून घेण्यासाठी किंवा त्याबद्दल जो एक सस्पेन्स आहे तो चित्रपटात आहे. आणि खरंच म्हणजे जसं म्हणाला की शूट करताना खरंच खूप मजा आली आणि पुष्कर जिथे तिथे मजा का नाही येणार. खरंच आम्ही एका वयाचे असल्यामुळे एक वेगळी मजा होती. 17 फेब्रुवारीला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय, त्यामुळे तुम्हा सर्वांना मी विनंती करेन की हा चित्रपट नक्की पहा. वेगळी स्टोरी आहे, वेगळा कन्सेप्ट आहे आणि खरंच सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे आणि या मेहनतीचं यश किंवा फळ तुम्ही संपूर्ण रांजण टीमला द्या अशी मी तुम्हाला विनंती करते.
नमस्ते, मी pushkar lonarkar. रांजण या फिल्ममध्ये मी राजा नावाचे भूमिका केली आहे, जो खूप कॉमेडीच्या अंगाने जाणार आहे, पण त्याचं मित्रावर अतिशय प्रेम आहे आणि मित्राच्या ज्या काही इच्छा आहेत त्या त्याला पूर्ण करायच्या आहेत. आणि खूप कॉमेडीच्या अंगाने जाणारा हा रोल आहे, पण हसता हसता तो खूप काही वेगळा सामाजिक संदेश देऊन जाईल. आणि रांजण या सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर लव्ह स्टोरी म्हणजे प्रेमाच्या गुलाबाबरोबरच शिवाजी महाराजांच्या तलवारीही आपल्याला तेवढ्याच चालताना पाहायला मिळतात. आणि नक्कीच हे दोन कन्फ्युजन आहे प्रेक्षकांच्या मनात, पण ते येत्या 17 फेब्रुवारीला रांजण हा सिनेमा आपल्या जवळच्या सिनेमागृहात प्रदर्शित होतोय आणि सगळे कन्फ्युजन्स आपले सॉल्व्ह होतील आणि सिनेमा खूप वेगळ्या वेगळ्या लेवलवर जाईल ही मी आशा करतो. धन्यवाद.
येत्या 17 फेब्रुवारीला
पाहायला विसरू नका.
मराठी चित्रपट रांजण.
रांजण.
नमस्कार, मी bhau kadam. रांजण नावाचा चित्रपट आता 17 तारखेला येतोय. सगळ्यांनी फॅमिली सकट बघण्यासारखा चित्रपट आहे, कारण खूप एंटरटेन आणि गाणी तर तुम्ही ऐकताच आहात, आता खूप लाईक्स मिळत आहेत, धमाल चाललं आहे. आणि लहान मुलांनी म्हणजे आत्ता जे तुम्ही बघताय पोस्टर मागे, ह्या दोघांनी अप्रतिम काम केलं आहे आणि त्यांचे मित्र जे आहेत, जी चांडाळ चौकडी म्हणतो आपण, ती खूप अप्रतिम आहे. आणि त्याचबरोबर मी काम करतोय ते सरपंचाचा मेहुणा आणि तो मेहुणा कसा आहे तो चित्रपट बघितल्यावर कळेलच तुम्हाला. आणि धमाल झाला आहे चित्रपट. त्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रेमकथा नसून खूप काहीतरी सामाजिक संदेश देणार आहे असा हा चित्रपट आहे. तर सर्वांनी बघा आणि आमचं रांजण तुम्ही भरा असं मी तुम्हाला. रिलीज 17 फेब्रुवारीला हा चित्रपट रिलीज होतोय आणि सर्वांनी हा चित्रपट CD कुठे इतर ठिकाणी न बघता चित्रपटगृहात बघा. धन्यवाद.